नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत UGC Net December 2024साठीची NTA कडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नेमका फॉर्म भरण्याचा दिनांक, शेवटची तारीख, त्याचबरोबर परीक्षेचा दिनांक काय आहे, फी स्ट्रक्चर काय आहे, या संदर्भानं या परिपत्रकामध्ये आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की NTA UGC NET exam वर्षातून 2 वेळा ऑर्गनाईज करते. आता जुलैनंतर, जून जुलैनंतर ही डिसेंबरसाठीची जाहिरात आहे. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण पाहूया की 85 सब्जेक्टमध्ये UGC ही नेट एक्झाम घेणार आहे आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं ही एक्झाम होणार आहे. कधीपासून फॉर्म भरायचे आहेत? Submission of online application form 19 नोव्हेंबरपासून सुरू झालेले आहेत फॉर्म भरणं ते 10 डिसेंबर, म्हणजे 19 नोव्हेंबर 2024पासून ते 10 डिसेंबर 2024पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर म्हणजे अर्थातच 10 डिसेंबरला लास्ट डेट, 11 डिसेंबरला तुम्ही फीस पे करू शकता, परंतु एवढा वेळ न घेता 10 डिसेंबरच्या आतच तुम्ही फॉर्म फिलअप करा. त्यानंतर बाकीचे जे आहे सिटी एक्झाम सेंटर वगैरे हे सगळं ते त्यांच्या तारखेप्रमाणे देतील असं म्हणतायत. दुसरी महत्त्वाची जी अपडेट आहे, जर काही फॉर्म भरताना जर तुमचा फॉर्म चुकला असेल तर करेक्शन तारीख दिलेली आहे 12 डिसेंबर ते 13 डिसेंबर. ठीक आहे, 12 आणि 13 डिसेंबर या 2 दिवसामध्ये फॉर्म जर तुम्ही भरताय आणि काही जर चूक झाली असेल तर तुम्ही तिथे करेक्शन करू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची डेट की ॲडमिट कार्ड वगैरे डाउनलोडिंग त्यांनी तुम्हाला सांगितलं की त्यांच्या तारखेप्रमाणे देतील, परंतु त्यांनी क्लिअर आपल्याला डेट ऑफ एक्झामिनेशन दिलेलं आहे. म्हणजे UGC Net 2024ची अर्थात डिसेंबरची ही जी परीक्षा आहे ही 1 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 या वेळेमध्ये होणार आहे. म्हणजे आपली जाहिरात डिसेंबर 2024चीच आहे, मात्र एक्झाम मात्र नवीन वर्षामध्ये ते घेणार आहेत 1 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025. तुम्ही मात्र वेळोवेळी अपडेट राहायचं या वेबसाईटवर. त्यांनी जी वेबसाईट दिलेली आहे ugcnet.nta.ac.in या वेबसाईटला फॉलो करा, कारण त्यावर ॲडमिट कार्डच्या संदर्भानं, त्याचबरोबर एक्झाम सेंटरच्या संदर्भानं आणि इतर एक्झामच्या संदर्भानं अपडेट येत राहतात. आम्हाला माहिती झाल्यावर आम्ही पण आमचं जे टेलिग्राम चॅनल आहे नेटसेट स्टडी तिथं अपलोड करत असतो, किंवा आपलं हे यूट्यूब चॅनल आहे तिथंसुद्धा तुम्हाला माहिती देत असतो.
ठीक आहे, आन्सर कीच्या वगैरे तारखा ते त्यांच्या पद्धतीप्रमाणे देतील, कारण आपल्याला आता एक्झामची तारीख आलेली आहे म्हटल्याच्या नंतर ते त्यांच्या पद्धतीप्रमाणे देतात. एक फीस दिलेली आहे त्यांनी, फीस स्ट्रक्चर. तर जनरल आणि अनरिझर्वड, जनरल किंवा अनरिझर्वड स्टुडंटसाठी 1150 रुपये फीस असणार आहे. जनरल EWS, OBC आणि NCL म्हणजे यांच्यासाठी 600 रुपये फीस असणार आहे. SC, ST आणि PWD यांच्यासाठी 325, अर्थात त्यामध्ये थर्ड जेंडर पण 325 रुपये फीस असणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे या एक्झामचा. ठीक आहे, या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन तो फॉर्म भरायचा आहे. आता लगेचच NTA जे काही UGC नेटचं एक्झामिनेशनचं मेन प्रॉस्पेक्ट आहे ते ज्यावेळेस वेबसाईटला अपलोड होईल त्यावेळेस आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवू, सिलेबसच्या संदर्भानं, एक्झाम पॅटर्नच्या संदर्भानं, बुकच्या संदर्भानं आणि इतर ज्या काही पात्रता वगैरे आहेत या संदर्भानं आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवू. पात्रतेमध्ये वगैरे जास्त काही बदल झालेले नाही आहेत. ठीक आहे, बाकी हे तुम्हाला बेसिक माहिती UGC नेटबद्दलची आहे. फक्त आपल्याला जे महत्त्वाचं होतं की यावर्षीची एक्झाम कधी होईल ते मात्र अपडेट NTA कडून दिलेलं आहे. आपण या अगोदर चॅनलवर जे ओल्ड पेपर काही झाले तर ऑफलाईन पद्धतीचे ते पण ॲनालाइज केलेले आहेत, व्हिडिओचं वाचन पण काही पेपरचं केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी ते उपयुक्त ठरेल. धन्यवाद.